लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत मकर संक्रांतीचे गिफ्ट लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि याबाबत आता जवळपास सर्वच लाडक्या बहिणींना माहीत झालं असेल, कारण सर्वच माध्यमांमध्ये मागील काही दिवसांपासून तसेच अनेक वेबसाईटवर देखील माहिती सुरू झाल्या आहेत की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि हे मकर संक्रांतीचे गिफ्ट असणार आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये मिळणार. आणि या चर्चा सुरू असतानाच अनेक लाडक्या बहिणी अजून नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यापासून देखील प्रलंबित आहेत. आता हे तीन हजार रुपये मिळणार याबाबत आपल्या राज्यातील विविध मंत्री असतील किंवा विधान परिषदेचे जे सभापती आहेत त्यांनी देखील या ठिकाणी माहिती देण्यास सुरुवात केलेली आहे आणि म्हणूनच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये येण्याची माहिती किंवा येण्याची बातमी आता जवळपास निश्चितच मानली जात आहे. आता याबाबतचे पुरावे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यामध्ये बघा आणि तारीख काय असणार आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की हे तीन हजार रुपये जमा होणार मग याची तारीख काय असणार, तर ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. चला लगेच याबाबतची माहिती घेऊया. तर बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची मोठी भेट आणि चौदा जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे तीन हजार रुपये. हे स्वतः त्यांच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवर कोणी पोस्ट केलंय तर बघा हे प्राध्यापक राम शिंदे सभापती आहेत महाराष्ट्र विधान परिषद, यांनी स्वतः त्यांची पोस्ट करून सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार आहेत, मकर संक्रांतीचे गिफ्ट मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर राज्याचे मंत्री जे आहेत अन्न व नागरी पुरवठा माननीय छगन भुजबळ साहेब यांनी देखील या निमित्ताने पोस्ट करून सांगितलं आहे की चौदा जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन महिन्यांचे एकत्रित, या ठिकाणी बघा डिसेंबर व जानेवारीचे एकत्रित, इथेही बघा डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित तीन हजार रुपये, म्हणजेच की सरकारच्या वतीने संपूर्ण प्रक्रिया आता झालेली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु हे तीन हजार रुपये चौदा तारखेच्या आधी यायचे म्हटल्यास आता आज तर आठ तारीख आहे, आता फक्त चार पाच दिवस बाकी आहेत आणि या चार पाच दिवसातच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार का? आणि ज्यांना नोव्हेंबर महिन्याचेच पैसे अनेक लाडक्या बहिणींना मिळाले नाहीत त्यांना मग साडेचार हजार रुपये देखील मिळणार का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. तर आता या तीन हजार रुपयाबाबतच्या महत्त्वाच्या काही बाबी असणार आहेत ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संक्रांत गिफ्ट म्हणून हे तीन हजार रुपये आता वितरित होणार असल्याची स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच राज्यामध्ये लक्षात घ्या पंधरा तारखेला आणि चौदा तारखे या दोनही तारखा यावेळी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. चौदा तारखेला राज्यामध्ये मकर संक्रांत आहे आणि पंधरा तारखेला राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा झाल्यानंतर त्या ठिकाणी नक्कीच राज्यातील लाडक्या बहिणींचा मोठा फायदा होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारच्या वतीने हा इलेक्शन पूर्वीचा मास्टर स्ट्रोक देखील असणार आहे. आता यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर लक्षात घ्या की चौदा तारखेच्या आधी वितरण व्हायचं आहे. चौदा तारखेच्या आधी जर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे द्यायचे असतील तर बारा तारखेलाच लाडकी बहीण योजनेचे वितरण होणे आवश्यक असणार आहे. कारण बारा, तेरा, चौदा या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. अकरा तारखेला रविवार असणार आहे, त्यामुळे सोमवारी बारा तारखेपासून याचे वितरण होणे आवश्यक असणार आहे आणि याबाबतचा जी आर देखील येत्या एक ते दोन दिवसांमध्येच येणं देखील आवश्यक असणार आहे. आता आपण पाहिलं की यावेळी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित होत असताना त्याचा जी आर देखील आला नव्हता, डायरेक्ट त्याचं वितरण केले होते आणि यामुळेच निधीची कमतरता असल्याने त्या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींना अजूनही नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. तसेच डिसेंबर जानेवारीचे एकत्रित पैसे द्यायचे असल्यास त्याचा जी आर देखील लवकरात लवकर येणे गरजेचं आहे आणि हा जी आर येऊन त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वितरण लवकरात लवकर होणे आवश्यक असणार आहे, तरच लाडक्या बहिणींना चौदा तारखेपर्यंत पैसे येतील. आता यामध्ये बघा, मी तेच सांगितलं की अधिकृत माहितीसाठी आता हे सगळं सांगितलं आहे. आता आपल्या मंत्र्यांनी देखील स्वतः पोस्ट केले आहेत, सभापतींच्या द्वारे देखील पोस्ट केले गेले आहेत, परंतु हेच रक्षाबंधनच्या वेळी देखील केलं गेलं होतं, तीन हजार रुपये येतील, तीन हजार रुपये येतील, परंतु रक्षाबंधनच्या वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयेच जमा झालेले होते. म्हणूनच हे तीन हजार रुपये जोपर्यंत अधिकृत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत आपण शंभर टक्के कन्फर्म आहे असं मानू शकत नाही. परंतु शासन निर्णय न येताच जर वितरण झाले तर कदाचित लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देखील येऊ शकतात. कारण मी सांगितलं त्याप्रमाणे रक्षाबंधनला आले नव्हते कारण त्यावेळी इलेक्शन नव्हते, आता इलेक्शन आहे आणि इलेक्शनमुळेच लाडक्या बहिणींना हे तीन हजार रुपये देण्याचा घाट सरकारने घातला असल्याची माहिती मिळते. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे आले आहेत का किंवा आता एकत्रित तीन हजार रुपये तुम्हाला मिळावेत का, याबाबतची माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.